गुरुवारच्या पूजेच्या व्लॉगमध्ये मी म्हटलं होते की मी खूप नाराज आहे, तर त्याचं कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. प्रेमाच्या बाहेरून विचार करत आहे.
Yes, yes.
हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही तुमच्याशी काही गोष्टी शेअर करणार आहोत. मागच्या गुरुवारच्या पूजेच्या व्लॉगमध्ये मी म्हटलं होते की मी खूप नाराज आहे, तर त्याचं कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, हो ना?
हो.
जर तुम्ही माझे मागचे व्लॉग पाहिले असतील तर मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी सांगितले होते की माझ्या घरी नवीन वस्तू आली आहे आणि margashirsha guruvar याबाबतची माझी जी काही अटॅचमेंट आहे, माता लक्ष्मीची माझ्यावरती असलेली कृपा, या सर्वांचे अनुभव मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेत. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मला खूप आनंद होतो आजच्या दिवशी कुठलीही नवीन वस्तू घेतली किंवा आमच्या घरी एखादी नवीन वस्तू आली असेल तर. तर हा डायनिंग टेबल आजच्या दिवशी आला आहे. पार्किंगमधनं लिफ्टमधून संदीप ते घेऊन आलेत. रात्री लेट झाला म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी या डायनिंग टेबलवरती सेफ्टीसाठी जे पॉलिथिन रॅप होतं ते काढतायत आणि त्यांना आणे हेल्प करतोय. तर हे सर्व टेबल आणि चेअरवरचं पॉलिथिन काढल्यानंतर चेअरवरती थोडीशी डस्टिंग होती, तर ते डस्टिंग ब्रशने त्यांनी ती सर्व व्यवस्थित क्लीन केली आहे. तर हा पॉलिथिनचा जो काही कचरा आहे पाहू शकता एवढा निघाला आहे, तरीसुद्धा अजून आतमध्ये थोडेफार पॉलिथिन होते ते आणि शोधतोय आणि पप्पांना दाखवतोय. तर दोघे मिळून परत ते सर्व व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करतायत. तर तुम्ही आत्ताच पाहिलेलं आहे की आमच्या घरी नवीन dinning table आलेलं आहे. हे कोणी पाठवलं, कोणी दिलं आणि नेमकं काय घडलं म्हणून नाराज आहे आणि आमच्या दोघांमध्ये थोडासा वादही झालाय. त्याचं कारण संदीप सांगतील तुम्हाला. तर ही वस्तू म्हणजेच हे डायनिंग टेबल माझ्या वडिलांनी दिलेलं आहे. बरेच दिवस झाले त्यांनी घेऊन ठेवलेलं, पण तिकडे गावाकडेच घेतलेलं. माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये तिला डायनिंग टेबल घेतलेलं म्हणून त्यांनी मलाही घेतलं. खरं तर आम्ही नको म्हणत होतो, संदीप सुद्धा म्हणत होते नको म्हणून, पण त्यांची इच्छा होती, त्यांनी घेतलं आणि मग तिकडेच ठेवलेलं, कारण इकडे आणता नाही आलं.
हो.
आता पुण्याला एवढा लांब आणायचं म्हणजे एक वस्तू आणायला परवडत नाही म्हणून आम्ही नाही आणलेलं. तर एवढ्यात यांचे पाहुणे इकडे शिफ्ट होत होते, तर त्यांच्यासोबत ही वस्तू आम्ही मागवली आहे. तर ॲक्च्युली माझ्या गावावरनं त्यांच्या गावी जाणं, त्या त्यानंतर तिथून पुण्याला, परत पुण्याहून ते जिथे राहतात तिथून इथे आणण्यासाठी असं आपण चार वेळा गाडी चेंज केली आहे.
येस.
त्यामुळे हे डायनिंग टेबल भरपूर डॅमेज झालेलं आहे आणि आणताना थोडाफार त्रासही संदीपला झाला आहे, त्यामुळे संदीपची चिडचिडही फार झाली आहे. तर संदीपचं मत पहिलं ऐकूयात, त्यानंतर मी माझं सांगते, माझं ओपिनियन काय आहे. तुम्ही का रागराग केलात?
अ, मला वाटतं की कारण की हा डायनिंग टेबल तीन चार वेळेस झालं की इकडनं तिकडं, तिकडनं इकडे गाडीमध्ये वाहतूक झाली आणि अशा गोष्टी ह्या फार नाजूक असतात. याची इतक्या वेळेस वाहतूक करणं अपेक्षित नाही आहे. एखाद्या वेळेसच फक्त शॉपपासून घरी आणणं अपेक्षित आहे. पण त्यांनी आणताना घ शॉपमधनं घरी, घरून पुन्हा पाहुण्याकडे, घर खालीवरी आणि इकडे, या सगळ्या गोष्टीमध्ये अशा गोष्टी डॅमेज होतच असतात. पण मलाही तुम्हाला हेच सांगणं आहे की अशा गोष्टी जर तुम्हाला द्यायच्या असतील तर तुम्ही जिथे राहतात तिथेच घेऊन द्या.
बरोबर आहे, मलाही वाटतं संदीपचं बरोबर आहे, पण कसं आहे ना की आता यामध्ये आईवडिलांचं प्रेम आहे. आता त्यांना आम्ही नको म्हटलेलं, पण कसं असतं जेव्हा दोन मुली किंवा दोन मुलं असतात तेव्हा आई वडील सर्वांना बरोबर गोष्टी प्रोव्हाइड करतात, कारण त्यांच्यासाठी दोघंही तेवढेच असतात. म्हणून तिला घेतली आहे म्हणून त्यांनी ती माझ्यासाठी घेतली, आम्ही नको म्हणत असतानाही. आणि त्यावेळेला त्या प्रेमासमोर त्यांनी हा विचार नाही केला की हे पुण्याला कसं आपण पाठवू वगैरे, पण ठीक आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे की काय काय डॅमेज झालेले आहेत, कशा प्रकारे डॅमेज झालेत. तुमच्यासोबत असं काही घडलंय का, आणि घडलं असेल तर यावरती काही उपाय असेल तर सांगा, म्हणजे संदीपचा राग शांत होईल. यासाठीच हा व्हिडिओ आहे, दुसरा काही कारण नाहीये की हे जे काही घडलंय तुमच्यासोबत असं झालंय का, आणि त्यावरती काही उपाय असेल तर सांगा, म्हणजे ती वस्तू परत व्यवस्थित करता येईल. पूर्णपणे तर व्यवस्थित नाही होणार, पण थोडंफार तरी जे काही झालेलं आहे ते भरून काढता येईल. ठीक आहे, बस. अजून
पण पुन्हा एकदा हेच सांगू शकतो की तुम्हालाही कोणाला द्यायचं असेल तर जिथे आहे ते तिथेच द्या. उगीचच घरून देणं किंवा इकडनं घेऊन देणं हे थोडं टाळा. तर Yes yes.
प्रे प्रेमाच्या बाहेरून विचार करा का. ठीक आहे, चला. ही जर तुम्हाला माहिती आवडली आणि तुमच्याकडे याबद्दलची काय माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब And comment.
सबस्क्राईब करा.